नमस्कार रसिक मित्रांनो, निवडणुकीतील आरोप प्रत्यारोप, शाब्दिक हाणामारी, क्वचित समोरासमोर घडलेले संघर्षाचे प्रकार मागील दीड महिन्यापासून आपण सर्वांनी भरपूर बघितले असतील. त्याचा आता वीट देखील आला असणार. सतत ब्रेकिंग न्यूज ऐकून ऐकून डोळे, कान, मेंदू यांच्यावर इमोशनल अत्याचार झालेत असं अनेकांचं म्हणणं आहे. म्हणूनच त्या राजकीय विश्वातून तुम्हाला जरा दुसरीकडे घेऊन जातो. लक्षात ठेवा मित्रांनो, वर्चस्वाची लढाई फक्त माणसांमध्ये नसते, जनावरं देखील याला मुळीच अपवाद नाहीत आणि नसतात. हा व्हिडिओच आहे, बघा बरं या गोष्टीचा भक्कम पुरावा. आणि हो, नेहमीचा प्रेमाचा पहिला प्रश्न असा की तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केलाय का? नसेल केला, कामाच्या गडबडीत धावपळीत राहून गेलेला असेल तर आत्ता मात्र अवश्य सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला सतत मिळत असते विविधतेची मस्त मेजवानी. जरा हटकेच आहे आपला हा चॅनल. आजचा हा व्हिडिओज बघा ना, भविष्यात बैल म्हणून मोठी जबाबदारी अंगावर घ्यावी लागणाऱ्या गोऱ्यांची. काहीच फरक नाही एकंदर माणसांच्या वृत्तीत आणि या कळपात सामील असलेल्या तरण्या बांड उमद्या जनावरांच्या वागण्यात. या ठिकाणी दिसलेला थरारक धडकाधडकीचा जोरदार मुसंड्या मारत एकमेकाला शिंगावर घेत वर्चस्व मिळवण्याचा हा प्रकार सगळीकडेच दिसतो. मग नुकतेच वयात आलेले हे तरुण गोरे कसे अपवाद असतील बरं? त्यांची रग ते जिरवणार तरी कुठे? त्यातल्या त्यात सुदैवाची गोष्ट म्हणजे या जंगी लढतींसाठी त्यांनी मैदान निवडलंय, नाहीतर त्यांच्या या झुंजीमुळे सर्वांची धावपळ झाली असती, अगदी पळताभुई थोडी झाली असती म्हणा ना. कदाचित गर्दी असती तर अनर्थ देखील ओढवू शकला असता, पण त्यांनी देखील विचारपूर्वक अगदी निवांत ठिकाण निवडल्याने सुरक्षित अंतर ठेवून या आगळ्या वेगळ्या युद्धाचं चित्रीकरण करणं देखील शक्य झालं. नदीवर पोहण्यासाठी जात असताना मैदानावर भला मोठा गायगोऱ्यांचा कळप दिसला. त्यातल्या एकंदर हालचाली पाहून खात्री पटली की इथं काहीतरी घडणार आहे, इथं काहीतरी शिजतोय कट. आणि हा अंदाज, हा तर्क खरा ठरला बरं का मंडळी.
शिंगांना शिंग भिडवून, कपाळाला कपाळाने रेटारेटी करीत, चारही पायांची खुरं जमिनीत जोरदार कसून रुतवून एकमेकांची ताकद आजमावत हे गोरे अगदी खरीखुरी मारामारी करीत होते. अगोदर मला वाटलं की राजकीय मित्रांप्रमाणेच, राजकीय मित्रपक्षांप्रमाणेच या लढती देखील मैत्रीपूर्ण असाव्यात, पण नंतर माझ्या लक्षात आलं की यामध्ये कसलंही फिक्सिंग नाही. त्यांच्या काही मिनिटांच्या त्या झुंजीनंतरच माझ्या लक्षात आलं की याच्यामध्ये अजिबात मॅच फिक्सिंग झालेली नाही. सकाळची बरीचशी लवकरची वेळ असल्यानं फारशी वर्दळ नव्हती. रात्री आणि पहाटे उशिरा जोरदार पाऊस होऊन गेलेला होता, त्यामुळं मैदानावर पाणी साचलेलं होतं, म्हणून कोणी खेळाडू आलेले नव्हते. त्यामुळे या चार पायाच्या खेळाडूंना अगदी मोकळं रान मिळालं. विशेष म्हणजे परस्परांना भिडलेले कोणीही माघार घेण्याच्या मनस्थितीत दिसत नव्हते. तू शक्तिमान की मी शक्तिमान याचा निकाल जणू त्यांना घ्यायचा होता. बराच वेळ रंगलेली ही धडकाधडकी, ही मुसंडी, ही झुंज चित्रीकरणाचा एक वेगळाच अनुभव देणारी ठरली. नमस्कार रसिक मित्रांनो, निवडणुकीतील आरोप प्रत्यारोप, शाब्दिक हाणामारी, क्वचित समोरासमोर घडलेले संघर्षाचे प्रकार मागील दीड महिन्यापासून आपण सर्वांनी भरपूर बघितले असतील. त्याचा आता वीट देखील आला असणार. सतत ब्रेकिंग न्यूज ऐकून ऐकून डोळे, कान, मेंदू यांच्यावर इमोशनल अत्याचार झालेत असं अनेकांचं म्हणणं आहे. म्हणूनच त्या राजकीय विश्वातून तुम्हाला जरा दुसरीकडे घेऊन जातो. लक्षात ठेवा मित्रांनो, वर्चस्वाची लढाई फक्त माणसांमध्ये नसते, जनावरं देखील याला मुळीच अपवाद नाहीत आणि नसतात. हा व्हिडिओच आहे, बघा बरं या गोष्टीचा भक्कम पुरावा. आणि हो, नेहमीचा प्रेमाचा पहिला प्रश्न असा की तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केलाय का? नसेल केला, कामाच्या गडबडीत धावपळीत राहून गेलेला असेल तर आत्ता मात्र अवश्य सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला सतत मिळत असते विविधतेची मस्त मेजवानी. जरा हटकेच आहे आपला हा चॅनल. आजचा हा व्हिडिओज बघा ना, भविष्यात बैल म्हणून मोठी जबाबदारी अंगावर घ्यावी लागणाऱ्या गोऱ्यांची. काहीच फरक नाही एकंदर माणसांच्या वृत्तीत आणि या कळपात सामील असलेल्या तरण्या बांड उमद्या जनावरांच्या वागण्यात.
या ठिकाणी दिसलेला थरारक धडकाधडकीचा जोरदार मुसंड्या मारत एकमेकाला शिंगावर घेत वर्चस्व मिळवण्याचा हा प्रकार सगळीकडेच दिसतो. मग नुकतेच वयात आलेले हे तरुण गोरे कसे अपवाद असतील बरं? त्यांची रग ते जिरवणार तरी कुठे? त्यातल्या त्यात सुदैवाची गोष्ट म्हणजे या जंगी लढतींसाठी त्यांनी मैदान निवडलंय, नाहीतर त्यांच्या या झुंजीमुळे सर्वांची धावपळ झाली असती. अगदी पळताभुई थोडी झाली असती म्हणा ना. कदाचित गर्दी असती तर अनर्थ देखील ओढवू शकला असता. पण त्यांनी देखील विचारपूर्वक अगदी निवांत ठिकाण निवडल्याने सुरक्षित अंतर ठेवून या आगळ्या वेगळ्या युद्धाचं चित्रीकरण करणं देखील शक्य झालं. नदीवर पोहण्यासाठी जात असताना मैदानावर भला मोठा गायगोऱ्यांचा कळप दिसला. त्यातल्या एकंदर हालचाली पाहून खात्री पटली की इथं काहीतरी घडणार आहे, इथं काहीतरी शिजतोय कट. आणि हा अंदाज, हा तर्क खरा ठरला बरं का मंडळी. शिंगांना शिंग भिडवून, कपाळाला कपाळाने रेटारेटी करीत, चारही पायांची खुरं जमिनीत जोरदार कसून रुतवून एकमेकांची ताकद आजमावत हे गोरे अगदी खरीखुरी मारामारी करीत होते. अगोदर मला वाटलं की राजकीय मित्रांप्रमाणेच, राजकीय मित्रपक्षांप्रमाणेच या लढती देखील मैत्रीपूर्ण असाव्यात. पण नंतर माझ्या लक्षात आलं की यामध्ये कसलंही फिक्सिंग नाही. चित्रीकरणाचा एक वेगळाच अनुभव देणारी ठरली.